कडक सॅल्यूट सनी फुलमाळी, महाराष्ट्रातला एक होतकरू विद्यार्थी. क्रिकेट, हॉकी, फुटबॉल खूप महत्त्व आपल्याकडं. बाकीचे खेळ जणू काही खेळच नाहीत असेच ते लोक प्रसिद्धीपासून दूर राहिले. थोडीफार सुधारणा आजकालच्या युगात झाली आहे असं म्हणायला हरकत नाही. तरी पण जे प्रसिद्धीचं वलय क्रिकेटला आहे, फुटबॉलला आहे, हॉकीवाल्यांना आहे, ते प्रसिद्धीचं वलय आहे, तितका पैसा इतर खेळांना नाही. हे ठणकावून बोलावं लागतंय, कारण परिस्थितीच तशी आहे. भारतीय कुस्तीचं एक उज्ज्वल भविष्य आणि तेही कुठेतरी झोपडपट्टीत राहतंय. ऐकून मनाला काहीतरी होतं ना, मनाला यातना झाल्या पाहिजेत. तरी नशीब, सनी फुलमाळी लोहगाव इथल्या एका झोपडपट्टीत राहणारा सतरा वर्षाचा विद्यार्थी. पंधरा वर्ष झोपडपट्टीत खितपत राहतंय हे कुटुंब. सुभाष फुलमाळी यांचं कुटुंब, त्यांचा हा मुलगा सनी फुलमाळी. कुस्तीमध्ये काही ना काही प्रावीण्य मिळवायचं आहे. आजोबांना आपल्या कुस्तीची आवड होती, वडिलांना पण आवड होती, पण वडिलांना परिस्थितीमुळं स्वप्न साकार होता आलं नाही, स्वतःचं स्वप्न साकार करता आलं नाही. नंदी बैल घेऊन फिरण्यात, संसाराचा गाडा हाकण्यात त्यांचं तारुण्य निघून गेलं. पण आपल्या बापाचं अपुरं राहिलेलं स्वप्न पूर्ण करणारा हा सनी, लोहगाव, जिल्हा पुणे. भले तो झोपडपट्टीत राहत असेल, परंतु मनातली जिद्द आणि काहीतरी बनवून दाखवणं आणि स्वतःसाठी नाही, देशाचं नाव जगाच्या पाठीवर रोशन करणं असं स्वप्न उराशी बाळगणारा हा सनी, त्याच्या कुस्तीतली चमक संदीप भोंडवे या उस्तादाच्या नजरेत भरली आणि मग या सनीचा प्रवास सुरू झाला झोपडपट्टीतून जाणता राजा या तालमीमध्ये. संदीप भोंडवे या वस्तादाच्या हाताखाली तयार होणारा सनी.
आशियाई कुस्ती चषक स्पर्धा बहारीन, अरब कंट्रीजमधलं बहारीन एक चांगलं ठिकाण. त्या ठिकाणी आशियाई कुस्ती स्पर्धा भरल्या. कोणते कोणते देश याच्यामध्ये भाग घेतला होता? Iran, Iraq, Japan, Korea. कुस्ती या खेळाला प्राधान्य देत व्यावसायिक कुस्तीपटू तयार करण्याची भूमिका असलेल्या राष्ट्रांचा या स्पर्धेमध्ये सहभाग आणि त्यामध्ये अशा स्पर्धेपर्यंत पोहोचला तो सनी फुलमाळी, एका झोपडपट्टीतला मुलगा. परिस्थिती कशीही असो, तिच्या छाताडावर उभं राहून, त्या परिस्थितीच्या छाताडावर उभं राहून आपल्या असलेल्या गरीब या परिस्थितीलाच पुढे जाण्याची एक प्रेरणेची वाट मानणारा हा सनी फुलमाळी त्या बहारींच्या स्पर्धेपर्यंत पोहोचला. अर्थात वस्ताद संदीप भोंडवे यांचं योगदान विसरून चालणार नाही आहे. एखाद्या खेळाडूचा त्या खेळातला स्पार्क लक्षात घेणं आणि मग त्याला दत्तक घेऊन त्याचा रोजचा खर्च उचलणं, त्याला योग्य त्या दिशेने व्यवस्थित मार्गदर्शन करत करत तो कुठपर्यंत जाऊ शकतो अशी त्याला स्वप्न दाखवत त्याला त्याच्या त्याच्या खेळामध्ये तरबेज बनवत राहणं, याच्यासाठी एक चांगला गुरु लागतो आणि तो गुरु या सनी फुलमाळीला संदीप भोंडवेंच्या स्वरूपात भेटावा, मिळावा आणि त्यांनी या शेंदूर लावलेल्या दगडाला सुद्धा पैलू पाडण्याचं काम करत त्याच्यामध्ये सुद्धा एक हिरा आहे हे सगळ्या जगाला सांगावं, यापेक्षा वेगळं सुख आणि समाधान काय असतं हो? एखाद्या स्पोर्ट्समनच्या जीवनात यापेक्षा वेगळा आनंद काय? एखाद्या वस्तादाच्या जीवनामध्ये त्याला मिळणारा आनंदाचा क्षण यापेक्षा मोठा कोणता असू शकतो? आपला शिष्य कुठेतरी जगाच्या पाठीवर चमकतोय हे पाहिल्यानंतर गुरुला होणारा जो आनंद आहे तो त्या संदीप भोंडवेंच्या चेहऱ्यावर आज रोज दिसतोय. मित्रांनो, तुम्ही आम्ही बारीक सारीक गोष्टीत नाही रे माझी परिस्थिती नव्हती, नाही रे माझ्या घरात लाईट नव्हता, नाहीतर मी पण बोर्डात आलो असतो, नाही रे माझ्या घरातलं वातावरण नसतं चांगलं, त्यामुळं मी शिक्षणात पुढं नाही आलो. न जाणो आपण किती लोकांना किती प्रकारचे असे बचाव करत जगताना बघितलेलं असतं.
आज सनी फुलमाळी याचे बाबा, याचे वडील, यांचा जन्मदाता काय करतो? अहो, धड नोकरी नाही, धड रोजच्या उत्पन्नाची काहीही शाश्वती नाही. नंदी बैल घेऊन फिरणं लहानपणी तुम्ही पाहिलं असेल. हां, पाऊस पडेल का रे? त्या बैलाला काहीतरी एक नाव दिलेलं असायचं आणि मग तो होकारार्थी मान हलवायचा. मग लोक खुश होऊन त्याला काहीतरी चार आणे आठ आणे द्यायचे. तोच धंदा या आजच्या युगामध्ये सनी फुलमाळीचे बाबा करत होते. शेवटी स्वावलंबी जगत, स्वाभिमानाने जगत, काहीतरी करून कष्ट करून खाण्यामधली ते मजा मिळवत होते. आहे त्या झोपडीत हे कुटुंब आनंदाने जगत होतं. पण कुस्ती हा खेळ असा आहे की तुम्हाला तुमची ताकद टिकवून ठेवण्यासाठी तुम्हाला रोजचा आहार काहीतरी चांगला लागतो. तो अशा तुटपुंज्या उत्पन्नामध्ये त्या सनीला मिळाला असता का? याचं उत्तर सरळ आहे, नाही. झोपडपट्टीत राहणं, एक बैल सांभाळणं, स्वतःचा संसार करणं आणि त्यातून मग मुलाला खुराक देणं हे कदापि शक्य झालं नसतं. परंतु एखादी व्यक्ती कुठेतरी अंधारात बसली आहे, पण त्याच्याकडे खूप टॅलेंट आहे, त्याच्यामध्ये काहीतरी स्पार्क आहे, हे जाणणारा वस्ताद त्या झोपडीपर्यंत पोहोचला आणि त्याने या मुलाला उचललं आणि जाणता राजा या तालमीमध्ये लोणीकंदला घेऊन गेला. आणि मग रोज त्याला खुराक आणि रोज त्याच्याकडे लक्ष देऊन त्याच्यातनं एक पठ्ठ्या तयार झाला. आणि साधासुद्धा नाही, भारतासाठी या बहारीनमधल्या आशियाई कुस्ती चषक स्पर्धेत गोल्ड मेडल मिळवून, सुवर्णपदक मिळवून त्यांनी भारताची मान ताठ केली. एक अजून एक मोरपीस आपल्या या भारत देशाच्या मुकुटामध्ये घालणारा हा सनी फुलमाळी, याला आपण कडक सॅल्यूट करतोय. अर्थात credit goes to his guru Sandeep भोंडवेंना सुद्धा आपण खूप सन्मानपूर्वक या चॅनलतर्फे कडक सॅल्यूट करतोय. एक उस्ताद जेव्हा एक असा चांगला पट्टशिष्य बनवतो तेव्हा त्याचं जीवनसुद्धा यशस्वी झाल्यासारखं, त्याला खूपच मनातून सार्थक झाल्यासारखं वाटत असतं. अशाच आनंदाच्या क्षणी संदीप भोंडवेंच्या आनंदात तुम्ही, आम्ही, प्रत्येक भारतीय, प्रत्येक महाराष्ट्रीय सामील आहोत असंच त्यांना आपण सांगूयात. आणि लोहगावच्या झोपडपट्टीतून जणू काही एखाद्या कोळशाच्या खाणीतनं तुम्ही एक कोळसा घेऊन गेलात आणि त्यातून त्यांनी एक हिरा उत्पन्न केला आहे. या हिऱ्याचे पैलू, त्याची चमक अशीच भारत देशाचं नाव रोशन करत राहील यात तीळ मात्र शंका नाही. सनी फुलमाळीला मी असा एक महाराष्ट्राचा नागरिक म्हणून, एक सामान्य कलाकार म्हणून सल्ला देऊ इच्छितो. कोणत्याही वाईट मार्गाला आपल्याला जायचं नाही आहे. जे क्षेत्र निवडले कुस्तीचं, त्याच्यासाठी शरीर संपदा खूप चांगली टिकवून ठेवावी लागते, हे सनी तुला माहितीच आहे. त्यातून वार्धक्याची जेव्हा चाहूल लागते तेव्हा तुम्हाला अशा व्यायाम केलेल्या कुस्तीपटूंना वेगळ्या प्रकारच्या त्रासांना सामोरं जावं लागतं. याचाही अभ्यास संदीप भोंडवेंकडनं तुम्ही करून घ्यावा आणि आपल्या जीवनाची आखणी कशा पद्धतीने करायची, या झोपडीमधून आपल्या आईबाबांना, आपल्या जन्मदात्यांना एका चांगल्या घरामध्ये घेऊन जाऊन त्यांना एक स्थिर स्थावर आयुष्य कशा पद्धतीने आपण देऊ शकतो, हा विचारसुद्धा अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर सनी तू नक्की करशील. तुला दैदिप्यमान कारकीर्द लाभो याच माझ्या लाख लाख शुभेच्छा देतो. तुझं मनपूर्वक खूप खूप अभिनंदन करतो आणि भारत सरकारला नम्र विनंती करेन मी, महाराष्ट्र सरकारला नम्र विनंती करेन मी, ज्या काही चांगल्या चांगल्या नोकऱ्या आहेत त्या त्या नोकऱ्यांमध्ये अशा भारतासाठी सुवर्णपदक विजेत्या लोकांना आरक्षण नक्की असतं हे मला माहिती आहे. स्पोर्ट्स कोटामधून जेव्हा त्याचं नोकरीचं वय होईल तेव्हा या सनी फुलमाळीचं थोडं तरी जीवनमान सुधारावं अशा पद्धतीने त्याला या आरक्षित पदांवरती चांगल्या पद्धतीने नोकरी द्यावी अशी नम्र विनंती मी भारत सरकार आणि महाराष्ट्र सरकार या दोघांनाही करतो. असे काही हिरे ज्या ज्या ठिकाणी आपल्या भारत देशात लपून असतात त्यांना योग्य तो स्कोप आजकाल मिळतोय. आपण निरनिराळ्या स्पर्धा टी व्हीवर बघतो, डान्सच्या स्पर्धा असो, गायकीच्या स्पर्धा असो, त्यामध्ये सुद्धा आपल्याला अतिशय गरीब कुटुंबातली मुलं मुली या टी व्हीपर्यंत, या कॉम्पिटिशनपर्यंत तरी पोहोचतायत हे आपल्याला पाहायला मिळतं. त्यांचा जेव्हा इतिहास दाखवला जातो तेव्हा मन आनंदाने आपलं नाचू लागतं की चला, अरे कुठेतरी गरिबीमध्ये, झोपडपट्टीमध्ये खितपत पडलेल्या टॅलेंटलासुद्धा स्टेज मिळायला लागलं आहे. एका व्यासपीठ मिळून त्याच्यामधनं त्यांचे नंबर आले तर तो एक सेलिब्रिटीसुद्धा बनू शकतो आहे. असं वातावरण आपल्या देशात तयार होतं आहे. हेही नसे थोडके, यातूनच आपल्या देशामध्ये चांगले चांगले स्पोर्ट्समन, चांगले चांगले सिंगर्स, चांगले चांगले डान्सर्स आपल्या भारत देशाचं नाव जगाच्या कोपऱ्या कोपऱ्यात जाऊन रोशन करतायत. त्यामध्येच आज एक भर पडली आहे. लोहगाव इथल्या झोपडपट्टीतला हा सुनील सनी फुलमाळी या फुलमाळी कुटुंबियांचं लाख लाख मी अभिनंदन करतो. त्या माऊलीचं मी करोडो वेळा चरणस्पर्श करून अभिनंदन करीन, कारण एखाद्या मुलाला ती प्रेग्नंट असल्यापासून त्या पोटातल्या आपल्या बाळाला कसं जपत असते ती, त्याचा जन्म झाल्यानंतर स्वतः किती त्याग करत ती त्याला वाढवत असते. कदाचित सनीला तीन वेळा जेवू घालताना ही माऊली आठवड्यात दोन तीन वेळा उपास करत असावी. अशा माझ्या तरी त्या माऊलीबद्दल भावना आहेत. खरं खोटं त्या माऊलीला माहिती, पण तिचा त्याग हा दुर्लक्षित करून चालणार नाही. सनीच्या या यशामध्ये जितका म्हणून त्या वस्तादांचा हात आहे तितकीच कृपा या माऊलीची आहे, हे नाकारून चालणार नाही आपल्याला. म्हणून त्या माऊलीलासुद्धा कवी प्रवीज शो यूट्यूब चॅनलचा कडक सॅल्यूट, कडक सॅल्यूट. खूप खूप नम्रपणे त्या माऊलीला मी नमन करतो. तिला खूप चांगले दिवस या तिच्या बाळाने द्यावेत यात सदिच्छा व्यक्त करतो. नंदी बैल घेऊन फिरणारे त्याचे बाबा, त्याचे वडील, त्याचा जन्मदाता यांनासुद्धा काहीतरी चांगलं आयुष्य या मुलाच्या स्पोर्ट्समुळं, या मुलाच्या कुस्तीमधल्या कर्तबगारीमुळं नक्की मिळो, याच सदिच्छा आणि शुभेच्छांसह या व्हिडिओ तिथंच थांबतो. पुन्हा भेटूयात मित्रांनो एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत मस्त राहा, हसत राहा. अशा काही घटना तुम्हाला जेव्हा समजतील, अशी काही माणसं जेव्हा माझ्या व्हिडिओद्वारे प्रकाशात येतील, तेव्हा कमीत कमी अशा माणसांच्या संपर्कात जाण्याचा, त्यांचं अभिनंदन करण्याचा काही लोक नक्की प्रयत्न करतील. यातसुद्धा माझा चॅनल पाहणाऱ्यांकडून छोट्याशा या प्रवीच्या अपेक्षा.